नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील दुर्गानगर येथे आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दुर्गानगरमधील जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळाचा गणराया आपल्याला दर्शनासाठी पाहावयास मिळत आहे. रांजणगावचा महागणपती हा गणपती बसवण्याचा मान या गणेश मंडळाला मिळालेला आहे. बिदालकरांनी अष्टविनायकाचं दर्शन व्हावे हा उदात्त हेतू ठेवून अष्टविनायक दर्शन ही संकल्पना राबवली आणि आज 8 वर्ष या संकल्पनेला पूर्ण होत आहेत. आता आपण हा संवाद साधणार आहोत की जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळ आहे, किती वर्षापासून गणेशोत्सव साजरा करीत आहेत, कशा पद्धतीने Ashatavinayak Ganesh darashan लोकांना मिळाले, कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं, अशा विविध गोष्टी आपण गणेश भक्ताकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
नमस्ते, माझं नाव सूरज नदाफ.
बरं, एक सांगा की आपला जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळ आहे, तर या मंडळाचा परिसर कसा आहे?
हे जे जनस्वराज्य गणेशोत्सव कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बिदाल, दुर्गानगर बिदाल हे जे मंडळ आहे, हे मंडळ इकडं पश्चिमेकडं समतानगरपासून खाली ते इकडं स्टँडपासून या बाजूला आणि इकडं दहिवडी मलोडी रोड आहे, त्या रस्त्याच्या 3 रस्त्यांच्या दरम्यान त्रिकोणी जो प्रदेश आहे त्या एरियाचा जो आहे तो गणेश दुर्गानगर हा एरिया आहे आणि त्यामध्ये हे जनस्वराज्य कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ बिदाल या मंडळाची स्थापना आम्ही केलेली आहे.
मंडळाची स्थापना केव्हा केली?
आम्ही दुर्गानगर बिदाल या भागातील तरुणांनी 2012 साली जनस्वराज्य या मंडळाची स्थापना केली होती.
जनस्वराज्य हे का नाव दिलं?
आमचा हा जो भाग आहे ह्या भागामध्ये वेगवेगळ्या जातीचे, विविध जातीचे, धर्माचे लोक ह्या भागामध्ये राहतात. त्या सर्व लोकांनी मिळून एकत्रितपणे येऊन आम्ही जनस्वराज्य या मंडळाची स्थापना केली होती. त्या सगळ्या लोकांचा ह्याच उत्स्फूर्तपणे प्रतिसाद होता आणि म्हणून आम्ही सर्वांनी मिळून जनस्वराज्य हे नाव त्या मंडळाला द्यायचं असं ठरवलं होतं. आणि त्या अनुषंगानं आम्ही 2012 साली जे मंडळ स्थापन केलं त्याच मंडळाला आम्ही जनस्वराज्य कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळ असं नाव दिलं होतं.
बरं, एक सांगा की 2012 साली आपलं मंडळ स्थापन झालेलं आहे, तिथून ते आतापर्यंत कोणकोणते कार्यक्रम या तुमच्या उत्सव मंडळांतर्गत राबवले जातात?
जनस्वराज्य मंडळ हे आम्ही ज्यावेळी 2012 साली स्थापन केलं त्यावेळी आमच्याकडं या मंडळामध्ये सभासदां हे जे होते ते अगदी मोजके होते, म्हणजे जास्त लोक आमच्याकडे त्यावेळी नव्हती. आम्ही ठराविक लोकांनीच हे मंडळ त्यावेळी एकत्रित येऊन चालू केलेलं होतं. त्याच्यानंतर या कालावधीमध्ये या भागामध्ये त्यावेळी लोकसंख्या पण थोडीशी कमीच होती. येणाऱ्या काळामध्ये या भागातील लोकसंख्या वाढत गेली, त्याचबरोबर आम्हाला पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस मंडळ स्थापन केलं त्यावेळी आम्ही एकदम साध्या पद्धतीनंच छोटंसं मंडप घालून त्यामध्ये छोटी मूर्ती आणून गणेशाची स्थापना करून ते मंडळ स्थापन करून आम्ही त्यामध्ये विविध कार्यक्रम घेत होतो. सुरुवातीच्या काळामध्ये कार्यक्रमाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत नव्हता, परंतु जसजशी या भागातील लोकांची संख्या वाढत गेली तसं तसं मंडळ नावारूपास येत गेलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही सर्वप्रथम या मंडळाच्या जे आंतरभाग किंवा बाहेरचं डेकोरेशन आहे याला महत्त्व दिलं. हळूहळू आम्ही मंडळामध्ये सभासदांनी काम करत करत मंडळाचं प्रथम स्वतःचं साहित्य तयार केलं. त्यामध्ये या शेडसाठी लागणारे पत्रे आहेत, त्यांची साऊंड सिस्टीम आहे किंवा इंटेरियरसाठी लागणारे जे विविध साहित्य आहे ते आम्ही स्वतःच्या खर्चातून आम्ही ते सुरुवातीला गोळा केलं. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये आम्ही गणपतीला जसा वेगवेगळ्या भागातील लोकांचा प्रतिसाद मिळत गेला तसं आम्ही त्यामध्ये परत वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत गेलो. त्यामुळे सुरुवातीला आम्ही 2012 ते 12-13 साली ज्यावेळी मंडळ स्थापन केलं होतं त्यावेळी आम्ही सुरुवातीला वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांची सुरुवात केली. त्यामध्ये लावणी स्पर्धा असतील, तुमचे ब्रेक डान्स स्पर्धा असतील, त्याच्यानंतर ज्या काही आमच्या भागातल्या ज्या लहान मुली होत्या त्यांच्यासाठी रांगोळी स्पर्धा असतील, अशा वेगवेगळ्या खेळांना प्राधान्य देऊन आम्ही वेगवेगळ्या खेळांचं आयोजन केलं. त्यानंतरच्या काळामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागल्यानंतर आम्ही ह्या भागामध्ये प्रश्नमंजुषासारखे कार्यक्रम, जे कार्यक्रम ठराविकच ठिकाणी ते कार्यक्रम आपल्याला पाहावयाला मिळतात, असे वेगवेगळे जे कार्यक्रम होते ते म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या पण त्या कार्यक्रमाला प्राधान्य दिलं गेलं आणि असे कार्यक्रम आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये इथं राबवायला लागलो. त्याच्यानंतरच्या काळामध्ये महिलांसाठी काही वेगवेगळ्या म्हणजे कार्यक्रम असावे हे आमच्या मंडळाच्या सभासदांनी याच्या लक्षात आल्यानंतर आम्ही महिलांसाठी खास करून कार्यक्रमांचं आयोजन करत गेलो. त्यामध्ये महिलांसाठी संगीत खुर्चीच्या स्पर्धा असतील, महिलांसाठी रांगोळीच्या स्पर्धा असतील किंवा महिलांसाठी हळद कुंकूचा कार्यक्रम असेल किंवा महिलांसाठी संध्याकाळच्या वेळेमध्ये आरती झाल्यानंतर टिपऱ्याचा कार्यक्रम असेल किंवा असे वेगवेगळे महिलांच्यासाठी जे काय आवश्यक असणारे किंवा महिलांच्याकडून आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला अशा कार्यक्रमांची आखणी करत गेलो. त्याच्यानंतर जसजसं आमच्या मंडळाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला तसं आमच्याकडे दाते पण वाढत गेले आणि त्या दात्यांच्या माध्यमातून आम्ही या जे इथं मंडळाच्या पुढं जो परिसर आहे, आमच्याकडे जागेची उपलब्धता भरपूर आहे. त्या जागेमध्ये आम्ही त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये होम मिनिस्टरसारखे मोठ्या प्रमाणात खर्चाचे कार्यक्रम असणारे किंवा जिथं कार्यकर्त्यांची जास्त आवश्यकता असते असे मोठे कार्यक्रम देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या मंडळामध्ये आयोजित करत करत गेलो आणि त्यातूनच आमच्या मंडळाचं जे जनस्वराज्य कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आहे हे नाव गावामध्ये तसंच पंचकृषीमध्ये नावारूपास येत गेलं आणि त्याचा आम्हाला आज अभिमान वाटतो.
या ठिकाणी माननीय भगवानराव जगदाळे साहेब, आयुक्त नाशिक.
सर, एक सांगा की बिदालकरांनी अष्टविनायक गणेशाचं दर्शन सर्व बिदालकरांना आणि परिसरातील लोकांना व्हावे हा उदात्त हेतू ठेवून एक संकल्प केला आणि 8 वर्षापूर्वी केलेला संकल्प यावर्षी पूर्ण होत आहे. पण ज्या वेळेला हा संकल्प केला त्यावेळेला आपल्या जनस्वराज्य गणेश मंडळाने कशा पद्धतीने ते संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला किंवा मेहनत घेतली?
तर 2012 साली आम्ही दुर्गानगर या आमच्या प्रभागामध्ये जनस्वराज्य कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बिदाल या नावानं आमचं मंडळ सुरू केलं. 4 वर्ष आमचा प्रवास खरं तर खडतरच झाला, पण 2016 साली बिदाल हे गाव जे सुशिक्षित गाव आहे, तर काही बिदालमधल्या सुशिक्षित लोकांनी एकत्रित येऊन एक संकल्पना मांडली की गावातील जे काही वयोवृद्ध लोक आहेत किंवा गावातील काही असे लोक आहेत की त्यांना अष्टविनायकाचं दर्शन घेता येत नाही, अशा लोकांना अष्टविनायकाचं दर्शन व्हावं ह्या एका स्वच्छ हेतूनं गावातल्या काही ठराविक लोकांनी ठरवलं की आपण आपल्या गावामध्ये काही ठिकाणी 8 प्रभाग काढू आणि 8 ठिकाणी आपण अष्टविनायक मंडळाची स्थापना करू आणि एक सर्किट तयार करून प्रत्येक वर्षी प्रत्येक गणपती पुढच्या मंडळाकडे देऊन असं आपण ते 8 वर्ष ते प्रवास करू असं गावातल्या काही लोकांनी ठरवलं. आणि त्यानुसार आमच्या गावामध्ये कसं आहे, सुशिक्षित वर्ग जास्त असल्यामुळं एकदा एखादा निर्णय घेतला की त्यात कोणीही मागं पडत नाही. तर त्या अनुषंगानं प्रत्येक मंडळाचे सभासद किंवा अध्यक्ष एका ठिकाणी बोलवून घेऊन त्यांची मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगमध्ये सांगण्यात आलं आम्हाला की यावर्षीपासून आपल्याला अष्टविनायकाची स्थापना करायची आहे आणि प्रत्येकाला ज्या सिक्वेन्स असेल त्यानुसार प्रत्येकाला एक एक मंडळाचा गणपती तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानुसार ती जी संकल्पना आहे अष्टविनायक सर्किट, अष्टविनायक दर्शन सर्किट, हे त्यावेळ 2016पासून स्थापन झालं. प्रत्येक वर्षी 16 साली आम्हाला एक गणपती देण्यात आला. त्या अनुषंगानं आम्ही पण पूर्णपणे तयारी केली आणि सुरुवात झाली अष्टविनायक दर्शन या सोहळ्याला. पहिल्या वर्षी थोडासा म्हणजे नवीन असल्यामुळे थोड्याशा अडचणी भरपूर प्रमाणात आल्या, पण त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही त्याच पहिल्या वर्षी बरंच काही शिकायला मिळालं आम्हाला आणि त्यामधून आम्ही आमच्या मंडळाची जी सुरुवात आहे ती पुढच्या वर्षी जोमानं केली आणि त्या वर्षी त्याच्यानंतरच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं आणि आमच्या मंडळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला चांगलं काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये आम्ही पहिल्या वर्षीपेक्षा दुसऱ्या वर्षी जास्त प्रमाणात कार्यक्रम राबवले गेले. वेगवेगळे कार्यक्रम आम्ही जोमानं राबवले आणि त्यातनं आमच्या मंडळाचं नावलौकिक आम्ही वाढवला.
दुर्गानगरमध्ये हजर राहायचं आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं जनस्वराज्य गणेश मंडळ दुर्गानगर स्वागत करीत आहे. नाव आदिराज सुशांत पिशे, आदिराज सुशांत पिशे यांच्याकडून महाप्रसादासाठी 101 रुपया. जनस्वराज्य मंडळ त्यांचा आभारी आहे. ते 5 मिनिट थांबा, परंतु महाप्रसाद घेऊन जावा. महिलांनी सुद्धा, कुठल्याही महिलांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका.
हे बरोबर ना.
सर्वेश सुशील धुमाळ, सर्वेश सुशील धुमाळ यांच्याकडून महाप्रसाद. आलेल्या सर्व गणेश भक्तांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका. सर्व महिलांना सुद्धा नम्रतेची कळकळीची विनंती आहे. जरा वेळ लागेल, जरा एक 5 मिनिट थांबा, पण महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका.
आता जे दृश्य दिसत आहे ते दृश्य आहे जनस्वराज्य गणेश मंडळाच्या महाप्रसादाचं ठिकाण आहे आणि महाप्रसादाचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं या संदर्भात आपण गणेश भक्ताशी बोलणार आहे. तुमचं नाव काय आहे?
सुशांत भुजबळ.
बरं, एक सांगा की हे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता एवढ्या मोठ्या महाप्रसादाचं?
आमच्या मंडळाचा जेव्हापासून स्थापन झाला गणपती तेव्हापासून पूर्ण गावामध्ये मोठ्या प्रमाणात गावात सगळ्यात जास्त जेवणाची योजना आमच्याकडे केलेली जाते आणि ह्याचं नियोजन अगदी आदल्या दिवसापासूनच चालू होतं. जवळपास 2,000 ते 2,500 लोक जेवण करून जातात मंडळात.
पंचायत बिदाल यांच्याकडून महाप्रसादासाठी 5001 रुपया.
आपल्या गणेश मंडळामध्ये तरुणांचा कसा सहभाग असतो?
प्रथमेश प्रोपायटर जगताप बंधू यांच्याकडून महाप्रसादासाठी
तरुणांचा सहभाग असा आहे की लहान मुलापासून ते मोठ्या मोठ्या मुलांपर्यंत, तरुण माणसापर्यंत इतर ज्या गोष्टी आहेत त्या लहानापासून मोठ्यापर्यंत यांचा सहभाग चांगल्या प्रकारे असतो.
3001 रुपया. प्रकाश मलकने यांच्याकडून तेल डबा.
कोणी मोठं नसतं, कोणी छोटं नसतं.
राहुल पवार यांच्याकडून तेल डबा.
याच्यामध्ये आद्यची जी भावना असते ते लहान मुलापासून आणि मोठ्यापर्यंत देतो.
पंकज शामराव जाधव फौजी यांच्याकडून 5001 रुपया.
जे कुठलंही काम असो ते एकमुठीने एकजुटीने काम करत असतो.
शेख मॅडम यांच्याकडून एक तेल डबा.
अशा आमच्या मंडळाचा सहभाग आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की कुठलाही कार्यक्रम घ्यायचा झाला तरी तो कार्यक्रम घेत असताना प्रत्येकाचं नियोजन, रूपरेषा ही आखून लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत केलं जातं.
अमोल जाधव उत्कर्ष किराणा स्टोअर्स बिदाल यांच्याकडून 80 किलो साखर. श्रीराम बोराडे सर यांच्याकडून 2001 रुपया.
अशी काही प्रकार आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव अजित माने.
नवाब सर, मुख्याध्यापक माध्यमिक विद्यालय टाकेवाडी यांचे.
धन्यवाद. आपल्या परिसरातील जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळ महिलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवते किंवा कार्यक्रम हाती घेते?
बरेच कार्यक्रम हाती घेतं आमचं मंडळ. जसं की होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम घेतलेला आमच्या मंडळाने. नंतर संगीत खुर्च्यांचा कार्यक्रम, विविध रांगोळी स्पर्धांचा कार्यक्रम, असे कार्यक्रम घेतात की ज्यातून महिलांना उत्स्फूर्त पुढे जाण्यासाठी संधी भेटते, महिला जास्त उत्स्फूर्त होते. असे कार्यक्रम आमचं मंडळ राबवतं महिलांसाठी.
महिलांचा प्रतिसाद कसा असतो?
खूप प्रतिसाद असतो महिलांचा. सगळ्या महिला सार्वजनिक एकत्र येऊन मोठ्या संख्येने प्रतिसाद देतात मंडळाला.
स्वाती माने यांनी आत्ताच सांगितलेलं आहे की महिलांसाठी कोणकोणते मंडळ कार्यक्रम घेत आहे, पण अजून तुमची काय अपेक्षा आहे की महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम मंडळाने राबवावेत?
महिलांना महिलांच्या सबलीकरणासाठी व जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवून विविध व्याख्यानमाला, आरोग्य शिबिर असे कार्यक्रम आयोजित करून महिलांना आणखी त्यांच्या आरोग्याविषयी माहिती देता येईल, त्यांच्या संरक्षणाबद्दल आणखी माहिती देता येईल किंवा महिला सक्षमीकरण करता येईल. विविध स्पर्धा परीक्षा किंवा स्पर्धांच्या माध्यमातून महिलांना विविध उपक्रमातून त्यांच्या सबलीकरणाबद्दल व संरक्षणाबद्दल माहिती देता येईल व त्यातून महिलांचे सबलीकरण होईल व प्रबोधन होईल.
तुमचं नाव काय?
गौरी पवार.
तुमचं नाव काय?
सुषमा अतुल पवार.
बरं, एक सांगा की आता जे मंडळ आपला उपक्रम राबवत आहे महिलांच्यासाठी, तर महिलांचा किंवा मुलींचा प्रतिसाद कसा असतो किंवा कसा वाढेल जर अजून वेगळे उपक्रम राबवले तर?
आमच्या मंडळाच्या महिलांचा प्रतिसाद हा भरपूर असतो. म्हणजे जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या येतात, विविध उपक्रम राबवले जातात. प्रत्येक स्पर्धेत किंवा प्रत्येक कार्यक्रमात महिलांचं स्वतःहून सहभाग घेतात. आणि अजून एक महिलांसाठी किंवा ग्रामीण भागातील महिलांसाठी स्पर्धा परीक्षा वगैरे अशा जे घेणार आहे त्याच्यातून ह्या महिला पुढे येतील किंवा स्वतः सबलीकरण म्हणतो आपण त्यातून, किंवा त्यांच्यासाठी जर एखादं वेगवेगळे व्याख्यान वगैरे राबवलं तर ह्या महिला पूर्णपणे प्रतिसाद देतील. आणि आमचं मंडळ आमच्या म्हणजे महिलांसाठी म्हणा किंवा मुलांसाठी, सगळ्यांसाठी भरपूर स्पर्धा राबवून छान आहे मंडळ. म्हणजे सगळ्या एक आनंदी उत्साह वातावरण असतं, हसून खेळून सगळे असतात मंडळात.
धन्यवाद. आता आपल्यासोबत आहेत विशाल पवार. एक सांगा विशाल तुम्ही की आपलं जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळ रांजणगावचा महागणपती यावर्षी तुम्हाला बसवण्यास मान मिळाला आहे आणि तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं अष्टविनायक गणेशाच्या दर्शनाचा लाभ लोकांना दिलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रम राबवलेला आहे. तर एक सांगा की आता यावर्षी 8 वर्ष पूर्ण होत आहेत, तर भविष्यात तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या गणेश मंडळाची वाटचाल असणार आहे?
खरं तर कुंभार सर, तुमचं अगोदर आम्ही अभिनंदन करतो की आमच्या बिदालगावची 8 वर्षाची परंपरा, खरं तर गणपती पहिल्यापासून बसतायत, पण मागच्या 8 वर्षापासून अष्टविनायक दर्शन सोहळा या बिदालगावने सुरू केला आणि तो सोहळा आपण यूट्यूबद्वारे सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे जगात दाखवत आहे, त्याबद्दल तुमचं अगोदर आभार मानतो. खरं तर आता अष्टविनायक ह्या वर्षी संपतोय, पुढच्या वर्षी वेगवेगळ्या मूर्त्या येतील, वेगवेगळी उपक्रम राबवता येतील. बिदाल गावातील सर्व गणेश भक्तांना जसे अपेक्षित आहे त्या पद्धतीने आम्ही उपक्रमांचं आयोजन करणार आहोत. यावर्षी भरपूर उपक्रम आम्ही राबवले, त्याचबरोबर तसेच पुढच्या वर्षी आम्ही उपक्रम राबवणार आहोत.
धन्यवाद. आत्ताच आपल्याला सर्व गणेश भक्तांनी जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळाची वाटचाल कशी झाली, कोणकोणते उपक्रम राबवले, कशा पद्धतीने ते उपक्रम आहेत आणि वेगळं पण काय आहे आणि अष्टविनायक गणेश दर्शन कसं परिसरातील लोकांना मिळालं किंवा कशा पद्धतीने हा उपक्रम त्यांनी राबवला, अशा विविध गोष्टींशी आपण त्यांच्याशी सुसंवाद साधलेला आहे. सर्व गणेश भक्तांना Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद आणि या जनस्वराज्य गणेशोत्सव मंडळाच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.